नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, वाढीव 4% DA बाबत निर्णय येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार आहे अशा प्रकारचं वृत्त समोर येत आहे. काय हो आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर PRAVIN YADAO या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील शासकीय, निमशासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ हा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. पावसाळी अधिवेशनाला दिनांक 27 जूनपासून सुरुवात. महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन हे 27 जून ते 12 जुलै या कालावधीमध्ये होणार आहे. यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून योग्य निर्णय घेतले जाणार आहेत. तर राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दिनांक 28 जून रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडले जाणार आहे. यावेळी पावसाळी अधिवेशन हे 27 जून ते 12 जुलै या 13 दिवस कामकाज चालणार असून दिनांक 29 जून रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील विधिमंडळाचे कामकाज सुरू राहणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये शेतकरी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा निघणार असल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या DA वाढीवर निर्णय. महाराष्ट्र राज्यातील शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच निवृत्तीवेतन धारक केंद्र सरकारने दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेल्या 4% DA वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय सदर हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. जानेवारीपासून मिळणार DAचा फरक. सदरचा वाढीव DA हा जानेवारीपासून लागू करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीत DAचा फरक मिळणार आहे. पावसाळी अधिवेशन हे दिनांक 27 जून ते 12 जुलै या कालावधीत होत असल्याने 30 जूनपर्यंत DA वाढीचा निर्णय घेतल्यास राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतनासोबत DAचा लाभ लागू नक्की होईल. तर हे आहे DA वाढीबाबतचं अधिकृत वृत्त. मित्र, तुम्हाला काय वाटते तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्स करून नक्की लिहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत please subscribe Pravin Yadav official. Jai Maharashtra.